देवघराच्या कोपऱ्यात साई बसलेत रुसून. कोणीच पाहत नव्हतं तेव्हा डोळे घेतले पुसून. मी म्हणालो, का हो साई, असे का बसलात रुसून? तुमचं भजन म्हणतोय ना तुमच्या समोर बसून. साई मला म्हणाले, देव तुला समजला नाही, पेड्यांची लाच घ्यायला मी भ्रष्ट झालो नाही. दिन झाले आई बाबा त्यांना जरा बघ, अरे वेड्या त्यांचे आहे तुझ्यापुरतं जग. भजने गातोस रे माझे किती किती सुंदर, जाणून घेतलेस का रे कधी माता पिताच्या अंगाई? माझ्याशी बोलण्यापेक्षा त्यांच्याशी तू बोल, त्यांच्या विना माझी भक्ती आहे शून्य. साई साई करतोस वेड्या, तसा मी भेटेल का रे? आई बाबा जर उपाशी, मी तुपाशी खाईल का रे? म्हातारपण असतं बाळा, दुसरं असतं लहानपण. किती समजून घेतलं तुला, आठव तुझं बाळपण.
माझी बाप आणि आई, माझी बाप आणि आई, तूच विठ्ठल रखुमाई. माझी बाप आणि आई, तूच विठ्ठल रखुमाई. तुझ्या शिर्डी नगरात पंढरी ती मी पाहिली.